कधी कधी काय होतं की भाजी खायची बिलकुलच इच्छा पुरत नाही किंवा त्याच त्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो. मग आपल्याला काहीतरी वेगळं करावंसं वाटतं, तेव्हा बनवा घरच्या घरी छान असा वांग्याचा ठेचा. वांग्याचा ठेचा ही रेसिपी तुम्ही कधीच बनवली नसेल तर यावेळेस नक्की बनवा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे आणि आज घेऊन आलेली आहे स्पेशली वांग्याचा ठेचा ही रेसिपी. साधा ठेचा तुम्ही नक्कीच बनवला असेल, पण वांग्याचा ठेचा कधीच बनवला नसेल, म्हणून एकदा वांग्याचा ठेचा नक्की बनवा. तरी ते बघू शकता, वांग्याचा ठेचा बनवण्यासाठी मी इथे 5 असे वांगे घेतलेले आहे. आता मी इथे जे वांगे घेतलेले आहे ते छोटे छोटे असे वांगे घेतलेले आहे. जर अशा प्रकारे छोटे वांगे नसतील किंवा तुमच्याकडे जर मोठे वांगे असतील तेही घेतले तरी चालते. आता इथे बघा, जे वांगे घेतलेले आहे त्याला आपल्याला 4 आकारामध्ये अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये वांग्याला काही कीड वगैरे लागली का हे आधी आपल्याला चेक करायचं आहे. कारण की काय असतं की वांग्यामध्ये आतमध्ये अशी कीड लागलेली असते, म्हणून आपल्याला सर्वात आधी हे चेक करायचं आहे की वांगं व्यवस्थित आहे की नाही. तर इथे बघू शकता, पूर्ण वांगी मी चेक केलेली आहे आणि अशा प्रकारे 4 भागामध्ये ही वांगी अशा प्रकारे कापून घेतलेली आहे. वांगी छान अशी कापून झाली की आपल्याला ही वांगी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, मी अशा प्रकारे वांगी कापून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेली आहे. आता आपल्याला गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तर बघू शकता, इकडे मी गॅसवर गरम करायला तवा ठेवून घेतलेला आहे. तवा छान असा गरम झाला की याच्यावर आपल्याला घालून घ्यायच्या आहे आधी हिरव्या मिरच्या, कारण की ठेचा म्हटलं की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या ह्या हव्याच हव्या, म्हणून इथे सर्वात आधी आपण हिरव्या मिरच्या घालून घेऊया. मी इथे हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या अशा कापून स्वच्छ धुवून याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहे. तसंच मी एक टमाटोसुद्धा इथे चिरून याच्यावर घालून घेणार आहे. तर आपल्याला ठेचा करायचा आहे आणि ठेचा म्हटलं की त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा आलाच आला, म्हणून इथे मी एक टोमॅटो असे 4 भागामध्ये कापून घेतलेला आहे. आता ठेचा करण्यासाठी आपल्याला वांगेसुद्धा लागणार आहे, पण वांगे आपण नंतर भाजून घेऊया. तर सर्वात आधी जे हिरव्या मिरची टोमॅटो आपण तव्यावर घालून घेतलेला आहे त्याच्यावर आपल्याला थोडं अशा प्रकारे बघा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे तेल आणि ह्या मिरच्या अशा प्रकारे परतवून घ्यायच्या आहे. आता बघा, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही याच्या आधी सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक व एक कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आता बघू शकता, इथे मी मिरच्या छान अशा परतवून घेतलेल्या आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं ह्या मिरच्या छान अशा शिजू द्यायच्या आहे. 5 मिनटं इकडे पूर्ण झालेली आहे आणि आपल्या मिरच्यासुद्धा छान अशा शिजलेल्या आहे. टोमॅटो मिरच्या इथे छान आपल्या शिजलेल्या आहे. आता आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, मी इथे तुम्हाला एक वेळा चेक करून सुद्धा दाखवणार आहे की आपल्या मिरच्या व टोमॅटो शिजले की नाही. तर बघू शकता, छान अशा नरम झालेल्या आहे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व असं काढून घ्यायचं आहे. आता बघा, त्याच तव्यावर आपल्याला ही जी वांगी आहे ती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. तर वांगी तुम्हाला माहीतच आहे, आपण स्वच्छ अशी धुवून इथे घेतलेली आहे. वांगी ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर या वांग्यावर आपल्याला थोडं असं किंचित मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडं तेल घालून घ्यायचं आहे. मीठ व तेल घातल्यानंतर आता आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि ही वांगी एका साईडने आपल्याला छान अशी शिजू द्यायची आहे. आज आपण जो वांग्याचा ठेचा बनवत आहोत तो ठेचा एवढा चवीला चविष्ट बनतो की तुम्ही जर तुमच्याकडे एकदा हा अशा प्रकारे वांग्याचा ठेचा बनवला ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा अशा प्रकारचा ठेचा नक्कीच बनवाल. तर इथे बघू शकता या प्रकारे मी वांगे छान असे एका साईडने शिजवून घेतलेले आहे. आता हे वांगे आपल्याला चेक करून घ्यायचे. तर इथे पूर्णतः 10 मिनटं एका साईडने मी याला शिजवून घेतलेले आहे. तर बघू शकता 10 मिनिटानंतर आपली जी वांगी आहे ती एका साईडने छान अशी शिजलेली आहे. एक वेळा चमच्याने अशा प्रकारे आपल्याला ही वांगी परतवून घ्यायची आहे आणि नंतर आणखी झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं ही जी वांगी आहे ती आपल्याला शिजू द्यायची आहे. ही वांगी छान अशी शिजेपर्यंत आपण एकीकडे ज्या हिरव्या मिरच्या व जो टोमॅटो छान असा शिजून घेतलेला होता तो एका खलबत्त्यामध्ये घेऊन त्याला छान असा बारीक करून घेऊया. हा जो आपण आज ठेचा बनवत आहोत हा ठेचा भाकरीसोबत म्हणा किंवा पोळीसोबत खूपच चवीला चविष्ट बनतो. तुम्ही तुमच्याकडे एकदा अशा प्रकारचा ठेचा नक्की बनवा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हा जो ठेचा आहे तो छान असा बारीक करून घेत आहे. जर आपल्याकडे कधी भाजीला काही नसेल किंवा जर आपल्याला वांग्याची भाजी बनवायची नसेल तेव्हासुद्धा आपण आपल्याकडे वांग्याचा अशा प्रकारचा ठेचा नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघा आपला जो मिरची व टोमॅटोचा जो ठेचा आहे तो इथे तयार आहे. आता आपण आपले जे वांगे आहे ते सुद्धा एक वेळा चेक करून पाहूया. तुम्ही याच्या आधी कधी तुमच्याकडे अशा प्रकारचा वांग्याचा ठेचा केला का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता आपण हा जो ठेचा आहे तो एका प्लेटमध्ये अशा प्रकारे काढून घेऊया. आता इकडे बघू शकता आपली जी वांगी आहे ते सुद्धा छान अशी शिजत आलेली आहे. तर आपण ही वांगीसुद्धा छान चेक करून पाहूया. तर इथे बघू शकता मी जेव्हा चमच्याने याला चेक करत आहे तेव्हा छान अशी वांगी आपली शिजलेली आहे. आता याची जी डेटा आहे ते आपल्याला सर्वात आधी काढून टाकायचे आहे. डेटा सुटायला लागले किंवा डेटा आपोआप निघाले की समजायचं की आपली वांगी इथे छान अशी शिजून तयार आहे. तर बघू शकता या वांग्यांचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, म्हणजेच आपली ही वांगी इथे छान अशी शिजलेली आहे. आता वांगी छान अशी शिजलेली आहे. आता या वांग्यांना आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे वांग्याचा ठेचा बनवायला किंवा ही वांगी बारीक करायला आपण आपल्या घरी असलेला गडवासुद्धा इथे वापरू शकतो, पण मी या चमच्यानेच बारीक करून घेणार आहे, कारण की वांगी एवढी छान अशी बारीक झालेली आहे की या चमच्याने छान अशी बारीक होत आहे. थोडं आपल्या घरी जी पार असते त्या पारीने सुद्धा आपण त्याला अशा प्रकारे बारीक करून घेऊ शकतो. तिथे मी थोडा पारीचा सुद्धा वापर करणार आहे. एक जीव अशी आपल्याला ही वांगी याच्यावर छान अशी बारीक करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपली वांगी छान अशी बारीक झालेली आहे, म्हणजेच याचा ठेचा जो आहे तो इथे छान तयार आहे. आता काय करायचं, हा जो ठेचा आहे तो एका साईडने असा जमा करून घ्यायचा. साईडने असा ठेचा जमा करून घेतला का एकीकडे आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर ते आपल्याला तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारचा ठेचा तुम्ही तुमच्याकडे एकदा नक्की बनवा. तरी ते बघू शकता तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यावर थोडं जिरं घालून घ्यायचं. जिरं छान असं तडतडलं की 5-6 आपल्याला लसूण पाकळ्यासुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. आता ह्या लसूण पाकळ्यावर हे जे जिरं आहे ते आपल्याला अशा प्रकारे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि लसूण पाकळ्या थोड्या अशा नरम पडल्या की या पारीनेच त्याला अशा प्रकारे ठेचून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता लसूण पाकळ्यासुद्धा मी अशा प्रकारे याला ठेचून घेत आहे. आता याच्यामध्ये थोडी आपल्याला किंचित हळद घालून घ्यायची आहे आणि मीठ आपण याच्या आधीच वापरलेलं आहे, त्याच्यामुळे आपण इथे मीठ वापरणार नाही. आणि याच्यामध्ये थोडं धनेपूडसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला इथे लाल तिखट वापरायचं नाही, कारण की आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्याचा ठेचा वापरणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला फक्त इथे हळद व धनेपूडच वापरायची आहे. आता बघा इथे आणखी मला एक दोन कळ्या अशा बिन बारीक झालेल्या दिसत आहे, त्यासुद्धा मी छान अशा पारीने बारीक करून घेणार आहे. आता हा जो ठेचा आहे तो छान इथे एकजीव आपला झालेला आहे. आता हा जो ठेचा आहे तो छान असा एकजीव झाल्यानंतर आता आपण जो टोमॅटोचा व हिरव्या मिरच्याचा ठेचा करून घेतलेला होता तो ठेचासुद्धा आपल्याला याच्यावर घालून घ्यायचा आहे. ठेचा घातल्यानंतर आपल्याला लगेच याला अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे आणि परतवून झाल्याबरोबर हा ठेचा जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटोचा वापर केलेला आहे आणि तवा हा लोखंडी असतो म्हणून आपल्याला जास्त वेळ हा ठेचा तव्यावर ठेवायचा नाही आहे. आता एका भांड्यामध्ये मी याला काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये छान अशी बारीक चिरून थोडी कोथिंबीरसुद्धा आपल्याला घालायची आहे, कारण की आपला जो ठेचा आहे तो आणखीन चवीला चविष्ट बनवण्यासाठी ते कोथिंबीर आपल्याला खूपच अशी उपयोगी पडणार आहे, म्हणून आपण इथे थोडा कोथिंबीरीचा सुद्धा वापर करणार आहे. आता हे कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला हा ठेचा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला छान असा वांग्याचा ठेचा तयार आहे. हा वांग्याचा ठेचा आपण भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो आणि खूपच चवीला चविष्ट बनतो. अशा प्रकारचा ठेचा तुम्ही कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि एक लाईकसुद्धा करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.